सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय देशबांधवांनो, आज 26 जानेवारी, आपला प्रजासत्ताक दिन. आज सकाळी जेव्हा मी आकाशात डौलाने फडकणारा हा तिरंगा पाहिला, तेव्हा एक विचार मनात आला, हा तिरंगा इतक्या उंचावर कसा काय पोहोचला असेल? हा तिरंगा तिथे फक्त वाऱ्यामुळे उडत नाहीये, तर हा मान मिळवून देण्यासाठी हजारो क्रांतिकारकांनी आपल्या रक्ताचं पाणी केलंय आणि लाखो जवानांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलंय. मित्रांनो, आजच्याच दिवशी आपल्या देशाला त्याचं संविधान मिळालं. संविधानाने आपल्याला ओळख दिली, हक्क दिले आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एका सामान्य माणसाला या देशाचा राजा बनवलं. आपण स्वतःला एक प्रश्न विचारला पाहिजे की मी माझ्या देशासाठी काय करतोय? देशभक्ती म्हणजे काय? फक्त वर्षातून दोनदा पांढरे कपडे घालून झेंडावंदन करणं म्हणजे देशभक्ती का? की फक्त सोशल मीडियावर तिरंग्याचा फोटो ठेवणं म्हणजे देशभक्ती? नाही मित्रांनो, खरी देशभक्ती खूप सोपी आणि सुंदर आहे. जेव्हा एखादा विद्यार्थी अभ्यास करून देशाचं नाव मोठं करण्याचं स्वप्न बघतो, तेव्हा ती देशभक्ती असते. जेव्हा एखादा नागरिक सिग्नल तोडत नाही आणि नियम पाळतो, तेव्हा ती देशभक्ती असते. जेव्हा आपण रस्ता स्वच्छ ठेवतो आणि दुसऱ्याला मदत करतो, तेव्हा ती खरी देशभक्ती असते. आपण नशीबवान आहोत की आपल्याला अशा देशात जन्म मिळाला जिथे छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधींसारखे महापुरुष होऊन गेले. आज आपल्याला सीमेवर जाऊन शत्रूशी लढायची गरज नाही, आपल्याला फक्त आपल्यातल्या वाईट सवयींशी लढायचं आहे. चला तर मग, आज या तिरंग्याखाली उभे राहून आपण एक शपथ घेऊया. मी असा भारत घडवेन जिथे प्रत्येकाला आदर मिळेल. मी असा भारत घडवेन जिथे कोणीही उपाशी झोपणार नाही आणि मी स्वतः असा नागरिक बनेन ज्याचा माझ्या देशाला अभिमान वाटेल. तर मित्रांनो, आज फक्त एक स्टेटस ठेवून देशभक्ती दाखवू नका, तर आज एक शपथ घ्या की तुम्ही या देशाचे एक जबाबदार नागरिक बनाल. तुम्हाला काय वाटतं, आपल्या देशाला जगातील नंबर 1 देश बनवण्यासाठी आपण सर्वात आधी कोणती गोष्ट बदलली पाहिजे? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला भारतीय असल्याचा अभिमान असेल, तर कमेंटमध्ये जय हिंद लिहायला विसरू नका. हा व्हिडिओ आपल्या प्रत्येक भारतीय मित्राला शेअर करा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. बोला भारत माता की जय. वंदे मातरम. जय हिंद.